तर नमस्कार मित्रांनो, माझे नाव अनुराग प्रमोद नरोटे. काल तुमच्या समोर जी प्रतिमा ठेवलेली होती त्या महामानवाचं, त्या क्रांतिकारकाचं नाव आहे साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे. तर मित्रांनो, मी विनंती नाही करीत, आशा नाही करीत, आज मला वक्तृत्व करायचंय म्हणजे तुमच्या मनामध्ये मला काहीतरी आग पेटूनच द्यायची आहे. आज मी तुम्हाला अण्णाभाऊ साठेंचे गुण जोपासण्यासाठी भाग पाडणार आहे मित्रांनो. म्हणून माझ्या वक्तृत्वाकडे ध्यान तुम्ही द्यायलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंबद्दल माहिती सांगणार आहे. ती तुम्ही कृपया करून ऐकून घ्या आणि ऐकून घ्यालच अशी मला माहिती आहे आणि अशी मला आशा देखील आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम गुलामाला गुलामीची जाणीव करून देणाऱ्या गुलामाला गुलामीची जाणीव करून देणाऱ्या, त्या विरोधात बंड पुकारून त्यांना दंड थोपटायला लावणाऱ्या सर्व क्रांतिकारक महा महामानवांना आणि स्वतंत्र वीरांना सर्वप्रथम मी वंदन करून माझ्या भाषणास सुरुवात करतो. तर मित्रांनो, वेळ होती मध्यरात्रीची. वेळ होती मित्रांनो वेळ होती मित्रांनो मध्यरात्रीची. गाव वाटेगाव, तालुका वाळवे आणि जिल्हा सांगली. वेळ होती मध्यरात्रीची. इंग्रजांचा खजिना लुटून फकीरा म्हणजेच अण्णाभाऊ साठेंचा मामा, इंग्रजांचा खजिना लुटून फकीरा म्हणजेच अण्णाभाऊ साठेंचा मामा घोडदौड करीत अण्णाभाऊंच्या घराकडे निघाला होता. अण्णाभाऊंचा नुकताच मध्यरात्री जन्म झालेला होता. फकीरा त्यांच्या दारामध्ये येऊन हाका मारतो, भाऊराव कुठं आहात तुम्ही? परंतु अण्णाभाऊ साठेंचे वडील म्हणजे भाऊराव साठे घरी उपस्थित नसल्याने अण्णाभाऊंची आत्या म्हणजेच भाऊराव साठेंची बहीण समोर येते व बाळ जन्माची गोड बातमी फकीरा म्हणजेच अण्णाभाऊंच्या मामास देते. अण्णाभाऊंचा मामा फकीरा याला अण्णाभाऊंची म्हणजेच भाऊराव साठेंची परिस्थिती माहिती होती. अण्णाभाऊंना दूध पिण्यासाठी बाळगुटी घ्यायचे देखील पैसे नव्हते. फकीराने काहीही एकही क्षण विचार न करता लुटलेल्या खजिनातला दोन ओंजळी सुरती रुपयांचा खजिना, इंग्रजांचा खजिना अण्णाभाऊंच्या आत्यांच्या ओंजळीत वतला आणि म्हणाला की बाळाची आणि बाळाची काळजी घ्या. अण्णाभाऊंच्या आत्याला माहित नव्हतं की हा जो फकीरा आता जाणार आहे तो परतेच्या प्रवासात नाही चालला आणि त्याची आणि फकीराची भेट कधी परत आयुष्यात होणार नाही. मित्रांनो, फकीराने घोड्याला टाच मारली आणि घोडा दौलत निघाला आणि परत माघार कधीच घेतली नाही. तर असा झाला जन्म आपल्या महाराष्ट्राच्या साहित्यरत्न, साहित्य सम्राट, क्रांतिकारक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अण्णाभाऊ साठे कोण होते असं विचारण्यापेक्षा असं विचारा की अण्णाभाऊ साठे कोण नव्हते. मित्रांनो, अण्णाभाऊ साठेंनी सगळं काही केलं. अण्णाभाऊ साठेंनी पंधरा वर्षाचा असताना फक्त दीड दिवस शाळेत जाऊन कादंबरी व साहित्य लिहिण्यास सुरुवात केली. अण्णाभाऊ साठेंची सर्वात जास्त विकली गेलेली कादंबरी म्हणजे फकीरा, ती त्यांच्या स्वयं मामावर निर्धारित आहे, मामावर बसलेली आहे.
अण्णाभाऊ साठेंनी अनेक चित्रपट सगळे लिहिले, अनेक चित्रपटात आलेल्या अनेक साहित्य लिहिले मित्रांनो. पण अण्णाभाऊ साठेंचे चित्रा आणि सुलतान या कादंबऱ्यांचे या कादंबऱ्यांचे ट्रान्सलेशन हे रशियन भाषेमध्ये झाले. अण्णाभाऊ साठेंना पॅरिसमधून निमंत्रण आले होते साहित्याच्या सभेसाठी, परंतु अण्णाभाऊ साठेंना तिथे जाऊन न दिल्यामुळे अण्णाभाऊ साठेंच्या मनाची फार हिरमोड झाली. परंतु काही वर्षांनी म्हणजे साल एकोणीसशे एकसष्ट साली अण्णाभाऊ साठेंना इंडो सोव्हिएत कल्चरल कमिटी कडून थेट रशियाच्या राजधानी मॉस्कोकडे इन्व्हिटेशन आले मित्रांनो. आणि आज अण्णाभाऊ साठेंचा पुतळा हा रशियाच्या राजधानी मॉस्कोमध्ये वसलेला आहे मित्रांनो. अण्णाभाऊ साठेंनी तिथं त्यांची ओळख करून देताना म्हणले, अण्णाभाऊ साठेंना तुम्हाला सांगतो मित्रांनो, रशियामध्ये इंग्रजी आणि रशियन भाषेतच जो पण संवाद व्हायचा तो व्हायचा. अण्णाभाऊ साठेंना इंग्रजी आणि रशियन भाषा फारशी येत नसायची. अण्णाभाऊ सोबत दोन ट्रान्सलेटर असायचे मित्रांनो. पहिला ट्रान्सलेटर अण्णाभाऊंची मराठी इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचा आणि दुसरा ट्रान्सलेटर ही ती ट्रान्सलेटेड इंग्लिश रशियन मध्ये ट्रान्सलेट करायचा. ओळख करून देताना अण्णाभाऊ म्हणाले, तुमच्या रशियातला अब्दाली तुमचा रशियातला अब्दाली जेव्हा भारतात आला होता त्याने सर्वप्रथम माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये पाय ठेवला होता आणि त्याच पवित्र भूमीची ही मराठी आहे आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र भूमीतून मी इथे आलेलो आहे. अशी अण्णाभाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांची उल्लेख करून त्यांची ओळख करून दिली. मित्रांनो, अण्णाभाऊंनी रशियामध्ये शिवाजी महाराजांचे अनेक पोवाडे गायले आणि शिवाजी महाराजांची देखील प्रसिद्धी तिथे केली. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे म्हणतात की पृथ्वी ही कोणत्या शेषनागाच्या मस्तकावर नसून तर ती शोषित, पीडित, दलित व शेतकऱ्याच्या हातावरती बसलेली आहे. अण्णाभाऊ साठे कोण होते जर तुम्हाला थोडक्यातच सांगायचे ठरले तर सांगतो मित्रांनो की अण्णाभाऊ साठे हे तेच आहेत ज्यांनी आपल्या देशाला, आपल्या समाजाला घडवलं, आपल्या समाजाला एक नवा आकार दिला. समाजाचा असा भ्रम होता की सुशिक्षित आणि सुसंस्कृत माणूसच एक उत्तम कलावंत होऊ शकतो, परंतु अण्णाभाऊ साठेंनी फक्त दीड दिवस शाळा करूनच इतके साहित्य लिहिले की संपूर्ण समाजाचा भ्रमच तोडला. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे यांचं कर्तृत्व म्हणजे तो रक्ताच्या धुरात पडलेला पेन मी माझ्या जीवाशी कवटाळून जीव सोडणार, तो रक्ताच्या धुरात पडलेला पेन मी माझ्या जीवाशी कवटाळून जीव सोडणार. हा मराठी पोरगा सगळ्या जगाला दिसला, हा मराठी पोरगा सगळ्या जगाला दिसला, त्याच्या भगवंताला पण तसा बनवायला दुसरा नाही जमला. ज्याचे ज्याचे शब्द ऐकून विरोधक पण बेबस झाले, ज्याचे शब्द ऐकून विरोधक पण बेबस झाले, ज्याचे शब्द ऐकून विरोधक पण बेबस झाले.
याच्या विरोधात बोलून विरोधक पण फेमस झाले आणि नाशिवंत देह ज्यांचा निघून गेला मागेच, परंतु त्यांच्या शब्दांची ज्योत आज विरोधकांची शामत झाली. तर मित्रांनो, हे होते अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे म्हणतात, पृथ्वी ही गरिबाच्या, दलितांच्या, पीडितांच्या, शोषितांच्या, शेतकऱ्यांच्या हातावर तळलेली आहे. अहो केले तरी काय शेतकऱ्यांनी आपल्यासाठी? काय केले शेतकऱ्यांनी आपल्यासाठी? अहो मी सांगतो, मी शेतकरी बोलतोय. माझ्या टाचीची भेग माझ्या कष्टाचा पुरावा, आम्ही सावकारांसमोर मोकळा नाच का करावा? अहो माझ्या टाचीची भेग माझ्या कष्टाचा पुरावा, सावकारांसमोर आम्ही नाच का करावा? सावकारांसमोर आम्ही नाच करावा आणि यांनी सावकारांनी पुढे जाऊन आमचा गळा धरावा, आमचा घात करावा, आम्हाला फास द्यावा. अहो मी शेतकरी बोलतोय, मी शेतामध्ये बियाणं नाही, माझा जीव पेरतो, मग माझ्या जीवाचा भाव इतका किरकोळ का लागतो? तुम्ही आमच्या कष्टाची किंमत शून्य करता राव. इकडं आज जगण्यासाठी आम्ही काल रानामध्ये मरतो. उन्हात तानात वाऱ्या पावसात पाय आमचा फसतो, उन्हात तानात वाऱ्या पावसात पाय आमचा फसतो, रात्री मोटारीसाठी चालू करायला जीव आमचा जळतो. उन्हात तानात वाऱ्या पावसात पाय आमचा फसतो, रात्री मोटार चालू करायला जीव आमचा जळतो. एम आर पी वर मॉल मध्ये शॉपिंग करता राव आणि इकडे दहा रुपयाची भाजी घ्यायला जीव तुमचा लढतो. हा तो शेतकरी मित्रांनो, जर ज्याने त्याची भाजी तुम्हाला कमी किमतीत दिली नाही ना, उपाशी मारताल. म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणतात की शेतकऱ्याच्या तळ हातावर, दलितांच्या तळ हातावर, शोषितांच्या तळ हातावर ही पृथ्वी बसलेली आहे, ना की कोणत्या शीश नागाच्या तळ हातावर बसलेली आहे. आणि अण्णाभाऊ साठेंचा हा मुंबई ते मॉस्कोचा जो प्रवास आहे ना मित्रांनो, मी तर तुम्हाला सल्ला देतो की आयुष्यात एकदा ना एकदा कोणता चित्रपट पाहू नाही तर नका पाहू, परंतु अण्णाभाऊंची फकीरा कादंबरी आणि अण्णाभाऊंचा चित्रपट, त्यांच्या जीवन चित्रपट, त्यांचा जीवनपट तरी तुम्ही एकदा नक्कीच पहा मित्रांनो. इतका प्रेरणादायी आहे ना. आपल्या समाजामध्ये अशी व्यक्तिमत्वे होऊन गेली की आपल्याला त्यांच्याकडून काही गुण घेतले पाहिजे, परंतु आपण फक्त ऐकतो, इकडून ऐकतो, इकडून सोडून देतो. असं नाही झाले पाहिजे मित्रांनो. अण्णाभाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख रशियामध्ये त्यांची ओळख करून देताना केला आणि आपण जाती वाचून महापुरुषांच्या वाटण्या करतो. लाज वाटली पाहिजे मित्रांनो आपल्याला, लाज. अगर आपको छोटे शब्दों में बताना चाहूं कि अण्णाभाऊ साठे और कौन थे, तो यही कहूंगा कि पन्नों पे जो बिखरा है वो कलम का ही खून है, पन्नों पे जो बिखरा है वो कलम का ही खून है, जो ज्वाला बन के बह रहा है वो उनका ही तो जुनून है. अरे सपने देखे उन्होंने खाके एक ही निवाला, आधी रात जाग के सपनों को उनने पाला. सपने उन्होंने देखे थे खाके एक ही निवाला, आधी रात जाग के सपनों को उन्होंने पाला. आज अंधेरे में दिन है लेकिन कल को है उजाला, शब्दों में, अक्षरों में और मन में भर के ज्वाला.
मित्रांनो, मी तुम्हाला आतापर्यंत अण्णाभाऊ साठेंविषयी फार माहिती दिलेली आहे आणि अपेक्षा करतो की तुम्ही या माहितीकडून थोडे तरी गुण घेताल आणि ही जी माझी अपेक्षा आहे मला निराश नका करू मित्रांनो. अण्णाभाऊ साठेंविषयी तुम्ही वाचन करा. दीड दिवस शाळेत जाऊन जर एखादा माणूस इतकं मोठं कर्तृत्व करू शकतो. मुंबई ते मॉस्कोचा प्रवास, मुंबईमध्ये अण्णाभाऊ साठे मिलमध्ये कामाला गेले होते पोटा पाण्यासाठी. त्यांच्या सोबतच हजारो पुरुष दरवर्षी मुंबईमध्ये कामासाठी जात असायचे. अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्यासाठी माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली ही लावणी लिहिली होती, मुंबईची लावणी म्हणून. मित्रांनो, या लावणीमध्ये अनेक भारताच्या हजारो बहुसंख्य गरिबांची, दलितांची, पीडितांची, शोषितांची व्यथा अण्णाभाऊंनी व्यक्त केली होती. अण्णाभाऊंच्या कादंबऱ्या वाचल्यावर तुम्हाला असं वाटेल मित्रांनो की या कादंबरीतला नायक दुसरा तिसरा कुणी नसून मी स्वतःच आहे. त्या कादंबरीमध्ये माझी स्टोरी लिहिलेली आहे, माझीच गोष्ट लिहिलेली आहे, माझीच कथा अण्णाभाऊंनी त्यांच्या कादंबरीमधून व्यक्त केलेली आहे असं वाटेल तुम्हाला मित्रांनो. म्हणून म्हणतोय तुम्हाला मी की वाचन करायचंय तुम्हाला फकीरा आणि अण्णाभाऊंच्या साहित्याचं. अण्णाभाऊ साधे हस्ती नव्हती मित्रांनो. अण्णाभाऊंचे नाव साहित्य सम्राट, साहित्यरत्न व लोकशाहीर म्हणून घेतले जाते, उगाच नाही. The jewel of Marathi literature, साहित्य सम्राट, साहित्यरत्न, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे. धन्यवाद.